नवरात्रीच्या नऊ दिवशी नऊ माळेला नवदुर्गेच्या जशा वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते, नऊ दिवसाचे वेगवेगळे नैवेद्य असतात, नऊ दिवसाचे वेगवेगळे मंत्र असतात, नऊ दिवसांच्या त्याचप्रमाणे वेगवेगळ्या माळासुद्धा असतात. नवरात्रीमध्ये दररोज घटाला एक विशिष्ट प्रकारची माळ चढवली जाते आणि या माळींचं वैशिष्ट्य म्हणजे या माळी बनवताना सुईचा वापर केला जात नाही. या सर्व प्रकारच्या पानांच्या फुलांच्या माळी दोऱ्याला गाठ मारून बनवल्या जातात. आता काही फुलांच्या काही पानांच्या गाठ मारून माळी बनवता येतात, पण बऱ्याच जणांना प्रत्येक फुलाची पानाची गाठ मारून माळ कशी बनवावी हे समजत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्याकडे जी जी फुलं पानं मला अवेलेबल झाली तर त्या फुला पानांच्या गाठीच्या माळी कशा बनवायच्या घटाला चढवण्यासाठी हे मी तुम्हाला प्रत्यक्षात करून दाखवलेलं आहे. याप्रमाणे तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस ज्या दिवशी ज्या माळेला ज्या फुलांची किंवा ज्या पानांची माळ आहे ती यानुसार बनवून तुम्ही घटाला चढवू शकता. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमच्याकडे घटस्थापना नसते पण आम्ही अखंड दिवा प्रज्वलित करतो, तर मग तुम्ही काय करू शकता, याप्रमाणे ज्या दिवशी ज्या माळेला ज्या प्रकारचं फूल आहे किंवा ज्या प्रकारचं पान आपल्याला घटाला चढवायचं आहे त्या प्रकारचं पान किंवा त्या प्रकारचं फूल तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्याला ते पान किंवा ते फूल तुम्ही अर्पण करू शकता. इथे आपल्याला सर्व माळी गाठीच्या बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे कुचका धागा किंवा पुड्याचा धागा घ्यायचा नाही. धागात लवकर तुटणार नाही असा चांगला धागा, जाडसर धागा माळी बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे. आणि हो, माळी बनवण्यासाठी त्या पानांच्या असू द्या किंवा फुलांच्या असू द्या, तुम्ही पाच, सात, नऊ प्रकारामध्ये फुलं किंवा पानं घेऊ शकता आणि त्यांची माळ बनवू शकता. आता नवरात्रीचे नऊ दिवस दररोज आपल्याला घटाला माळ चढवायची आहे, मग त्यासाठी दररोज धागा तोडून घ्यायचा का, असं नाही करायचं. आपल्याला अंदाज असतो की किती मोठी माळ आपल्याला लागणार आहे, त्यानुसार दोरा एक कापून घ्यायचा आणि त्याच मापाचे मग नवरात्रीचे नऊ दिवसांचे नऊ दोरे कापून ठेवायचे. मग दररोज काय करायचं, माळ बनवताना तो कापलेला धागा मापाचा घ्यायचा आणि त्या दिवशी ज्या फुलांची किंवा ज्या पानाची माळ असेल ती बनवायची आणि ती घटाला चढवायची. आता इथे बरेच जण म्हणतील की एकदाच आम्ही माळी बनवून ठेवल्या आणि दररोज जी माळ आहे त्यानुसार घटाला अर्पण केली तर चालेल का? मला इथे व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून या सगळ्या माळी मी एकत्र तुम्हाला दाखवत आहे, पण तुम्ही दररोज सकाळी स्नान झालं की त्या माळीनुसार जी कोणती माळ असेल ती बनवायची आणि घटाला अर्पण करायची आहे. आणि जर खरोखरच तुम्हाला वेळ नसेल तर मग तुम्ही एकदाच बनवून ठेवल्या तरी सुद्धा चालेल, पण दररोज स्नान झाल्यानंतर माळ बनवून घटाला अर्पण केली तर अतिशय उत्तम आहे. पहिल्या दिवशीची माळ ही नागवेलीच्या पानांचीच असते. तुम्ही पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांसोबत इतर फुलांची माळ सुद्धा अर्पण करू शकता, पण पहिली माळ ही नागवेलीच्या पानांचीच असते, म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला नागवेलीच्या पानांची माळ बनवून दाखवत आहे.
धागा घ्यायचा, एक त्याला छोटीशी गाठ आपल्याला तयार करायची आहे. आपली जी तर्जनी असते ना त्याच्या आकाराची गाठ घ्यायची आणि नागवेलीच्या पानाचं जे देठ असतं त्या गाठीमध्ये अडकवायचं आणि ती गाठ आपल्याला ओढून घ्यायची आहे. एक ते दोन गाठी त्या पाण्या पानाच्या देठाला मारायच्या आणि एक पान आपलं मग तयार झालं. त्यानुसार प्रत्येक अशा तुमच्याकडे जेवढे पानं असतील किंवा किती पानांची तुम्ही माळ बनवत असाल, पाच, सात, नऊ, त्यानुसार एक एक गाठ तशी मारत जायची आणि त्यामध्ये एक एक नागवेलीच्या पानाचं देठ अडकवत जायचं आणि गाठ गच्च करून घ्यायची. या प्रकारे साधी सोपी पाच, सात, नऊ पानांची नागवेलीची माळ जी आहे ती तयार होते. आणि इथे आता तुम्ही पुढे बघू शकता, मी तुम्हाला दाखवणार पण आहे. माळ तयार झाल्यानंतर असा धागा जो आहे तो मागून जातो आणि समोरून पूर्ण पानं एकाखाली एक एकाखाली एक अशी येतात. त्यामुळे बघा इथे बघू शकता, त्यामुळे नागवेलीच्या पानांची माळ बनवताना खूप जवळजवळ पण गाठ मारायची नाही आणि खूप दूरदूर पण गाठ मारायची नाही. असं थोडंसं थोडंसं टोक जे आहे प्रत्येक पानाचं एकमेकांवर येईल याप्रमाणे अंतर ठेवायचं आहे आणि नागवेलीच्या पानांची माळ बनवायची आहे. बरेच जण नवरात्रीमध्ये घटाला तुळशीची माळ सुद्धा अर्पण करतात. तर तुळशीची माळ बनवण्यासाठी मंजुळा असणाऱ्या तुळशीचं देठ जर तुम्हाला मिळालं पानांसहित तर तसं घ्यायचं आहे किंवा मार्केटमध्ये सुद्धा तुळशी या दिवसामध्ये मिळून जातात. असंच नागवेलीचे पान बनवताना जशी आपण छोटीशी गाठ तयार केली होती तशी गाठ तयार करायची आणि तुळशीच्या पानाचं जे देठ असेल ते आपल्याला त्याच्यामध्ये अडकवायचं आणि गाठ गच्च करून घ्यायची आहे. ही माळ सुद्धा पाच, सात, नऊ याप्रमाणे आपण बनवू शकतो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नऊ प्रकारच्या कोणत्या कोणत्या माळा आहेत ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जसं की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पहिल्या माळेला विड्याच्या पानांची माळ आहे, पण त्यासोबतच तुम्ही फुलांची माळ सुद्धा अर्पण करू शकता. तर त्यामध्ये पिवळ्या शेवंतीच्या फुलाची किंवा सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटाला अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता, ज्यामध्ये अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळ तुम्ही बनवू शकता. आता फुलांची माळ पुढे कशी बनवायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानुसार या पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. तर बघा इथे अशी तुळशीची माळ दिसत आहे. तर ही माळ आपल्याला घटाला ज्या दिवशी तुमच्याकडे तुळशीची माळ चढवत असतील ज्या माळेला, त्या दिवशी तुम्हाला ती अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला निळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करायची आहे. त्यामध्ये तुम्ही निळ्या गोकर्णीच्या फुलांची माळ बनवू शकता किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ सुद्धा बनवू शकता. फुलांची माळ तुम्ही याप्रमाणे बनवू शकता. एक गाठ तयार करायची आहे. आता इथे मला निशिगंधाची फुलं मिळालेली आहेत, तर ती माळ कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्या गाठीमध्ये एक सरळ आणि एक उलटं फुल टाकायचं आहे. एका गाठीमध्ये दोन फुलं टाकायची आहेत, पण त्याचं तोंड एकाच दिशेने करायचं नाही.
एक समजा आपण आपल्या समोर केलं फुलाचं तोंड तर दुसरं आपल्याकडे फुलाचं तोंड करायचं. एका गाठीमध्ये अशी दोन फुलं टाकायची आणि ती गाठ गच्च करून घ्यायची आहे. बघा तुम्हाला इथे दिसत आहे. म्हणजे काय होईल, तुम्ही एकच फुल टाकलं तर एकीकडूनच तुम्हाला फुलाचं तोंड दिसेल आणि दुसरीकडून देठ दिसेल, मग हा हार किंवा ही माळ व्यवस्थित दिसणार नाही. असे दोन्हीकडे तोंड करून जर आपण एका गाठीमध्ये फुलं टाकले तर दोन्हीकडून सुद्धा फुल दिसेल आणि ती माळ थोडीशी दाटसर सुद्धा वाटेल. त्यामुळे अशी माळ आपल्याला अर्पण करायची आहे. आता एका गाठीमध्ये दोन याप्रमाणे तुम्ही सात फुलांची माळ किंवा नऊ फुलांची माळ याप्रमाणे अर्पण करू शकता. एका गाठीमध्ये आपण दोन जरी फुलं ठेवलेली आहेत तरी पण ते फुल आपल्याला एकच पकडायचं आहे, कारण एकाच गाठीमध्ये आपण ते मारत आहोत. याप्रमाणे तुम्हाला पाच, सात, नऊ गाठी मारायच्या आहेत आणि त्या प्रत्येक गाठीत दोन दोन फुलं जी आहेत ती तुम्हाला ठेवून या प्रकारे माळ बनवायची आहे. बघा किती दाटसर माळ दिसत आहे आणि आपण जर एक एक फुल वापरलं असतं तर ती खूप विरळ दिसली असती आणि बघायलाही चांगली वाटली नसती. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ आपल्याला बनवायची आहे, ज्यामध्ये तुम्ही अबोलीची फुलं, तेरडा, अशोकाच्या फुलांची माळ बनवू शकता. इथे मला गुलाबाची फुलं मिळाली आहेत तर मी गुलाबाच्या फुलांची माळ बनवत आहे. गुलाबाच्या फुलांची माळ बनवताना सुद्धा गुलाब जी आहेत त्याला थोडंसं मागे देठ असणारी गुलाबाची फुलं आपल्याला आणायची आहेत. विकत घेतानाच ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि सेम छोट्या छोट्या गाठी मारून घ्यायच्या आहेत थोड्या थोड्या अंतरावरती आणि त्यामध्ये गुलाबाच्या फुलांचं देठ आपल्याला अडकवायचं आहे व ती गाठ गच्च करून घ्यायची आहे. याप्रमाणे तुम्ही गुलाबाची पाच, सात, नऊ फुलं घेऊ शकता आणि त्यांची माळ बनवून घटाला ज्या दिवशी ज्या प्रकारची माळ आहे त्यानुसार तुम्ही बनवून ती अर्पण करू शकता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी बेल किंवा कुंकवाची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. बेल म्हणजे बेलाच्या पानांची माळ बनवायची आहे, इथे मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि कुंकवाची माळ म्हणजे काय, त्या दिवशी घटाला कुंकू अर्पण करायचं असतं. जसं आपण कुंकुमार्चन करताना कुंकवाचा अभिषेक करतो ना, तर तसं पाच, सात किंवा नऊ वेळा कुंकू जे आहे ते घटाला वरतून स्पर्श न करता घटाला आपल्याला अर्पण करायचं आहे. आता इथे मी तुम्हाला झेंडूची माळ बनवून दाखवत आहे. झेंडूची माळ बनवणं बऱ्याच जणांना खूप अवघड जातं, कारण झेंडूला बघा मागे देठ पण नसतं आणि इथे आपल्याला सुईचा सुद्धा वापर करायचा नाही, त्यामुळे बऱ्याच जणांना झेंडूची माळ बनवता येत नाही आणि बनवली तरी सुद्धा काय होतं की ती फुलं जी आहेत त्या माळेतून गळून पडतात. पण प्रत्येकाला या पद्धतीने हाताला ट्विस्ट करून गाठ मारणं शक्य होणार नाही किंवा ती गाठ कशी बनवली आहे, मारली आहे हे लक्षात येणार नाही. त्यासाठी इथे दुसऱ्या पद्धतीनुसार सुद्धा तुम्हाला मी झेंडूची माळ बनवून दाखवत आहे. ही पद्धत त्यापेक्षा थोडीशी सोपी आहे, पण जर तुम्हाला तसं ट्विस्ट करून गाठ मारता आली तर पहिल्या पद्धतीनुसारच तुम्ही झेंडूची माळ बनवा, ती खूप चांगली बनते आणि त्यामधून फूल सुद्धा गळत नाही. या दुसऱ्या पद्धतीनुसार झेंडूचं फूल उलटं करून घ्यायचं, त्याच्या देठाला एक दोन वेळा धागा गुंडाळून घ्यायचा आणि त्यानंतर पहिल्या पानांची फुलांची माळ बनवताना जशी आपण गाठ तयार केली होती त्याप्रमाणे त्या झेंडूच्या देठाच्या आकाराने गाठ तयार करायची आणि ती गाठ दोरा ओढून आपल्याला गच्च करून घ्यायची आहे. याप्रमाणे सुद्धा तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ बनवू शकता. आणि झेंडूच्या फुलांची माळ बनवताना ती अशी खाली ठेवायची आहे, एक एक फूल उलटं करायचं आहे आणि मग त्या देठाला प्रत्येक गाठ मारून घ्यायची आहे. पण ती गाठ मारण्याच्या आधी धागा एक दोन वेळा गुंडाळून सुद्धा घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे बेलाच्या पानांची माळ मी तुम्हाला दाखवत आहे कशी बनवायची ते. जशी नागवेलीच्या पानांची माळ आपण बनवली, एक गाठ तयार केली, त्यामध्ये देठ अडकवलं, त्याचप्रमाणे एक गाठ तयार करायची, त्यामध्ये बेलाच्या पानाचं देठ अडकवायचं आणि ती गाठ गच्च करून घ्यायची आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ घटाला अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ घटाला अर्पण करायची आहे आणि नवरात्रीच्या नवव्या दिवशी कुंकुमार्चनची माळ अर्पण करायची आहे. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत कुंकुमार्चन तुम्हाला घटावर करायचं आहे. पाच वेळा, सात वेळा किंवा नऊ वेळा.